बघा, अशी फार मोठी अशी समस्या आहे म्हणजे. आणि दुसरीकडे आपण आलो तर बघा किती मोठं भगदाड आहे, आपण पाहिलंच आहे. ही आपली जी खार बंदिस्ती आहे, बघितलं. नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, सर्वांचे या व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे. परंतु कसं आहे की माहीत आहे की तुम्हाला एक सांगतो की आजचा जो व्हिडिओ आहे तो एक जनजागृतीसाठी व्हिडिओ आहे. ते एक मोठी आपली समस्या आहे आपली. आणि मी आप मी तुम्हाला माहितीच आहे की आपल्या या कोकण भूमीवर, या महाराष्ट्र भूमीवर प्रेम करणारा मी माणूस. परंतु कसं आहे की आत्ता मी जिथे राहतो ते माझं गाव आहे केलवणे. आणि नुसतं केलवणे नाही तर केलवणेच्या जवळच आहे Punade आणि पुनाडेजवळ आहे vasheni. तर या तिन्ही गावांची मी नावं का घेतली तर त्याचं मुख्य कारण आहे की या तिन्ही गावांची ही समस्या एकच आहे. आपण हा व्हिडिओ सुरू तर करणारच आहोत, पण त्या अगोदर आपण जरा भूतकाळात जाऊया, म्हणजे कसं आहे तुम्हाला चांगली अशी माहिती पडेल.
आता आपण आहोत दोन हजार चौदामध्ये. म्हणजे मी असं सांगत नाही की दोन हजार चौदामध्येच खाण गेली होती, तर खांड ही अगोदर देखील नेहमी जायची, म्हणजे आपली खारबंदिस्ती नेहमी फुटायची, ठिकठिकाणी त्याला भगदाड पडले होते. परंतु का होईना तत्कालीन जे राज्यकर्ते होते, म्हणजे तत्कालीन जे काही लोकप्रतिनिधी होते ते नेहमी मदत करत असत. परंतु दोन हजार चौदामध्ये हाहाकारच उठला होता. हातचं आलेलं पीक वाया जात होतं, बरेच ठिकाणी जाणं येणं मुश्किल झालं होतं, रस्ते बंद झाले होते. आणि खरोखर सांगतो की गावाच्या बाहेरची बरीच घरे आहेत त्यांना पाणी देखील लागलं होतं. ही छायाचित्रे आज देखील आपल्याला जागरूक करतात. पावसाळ्यात तर काही लोकांच्या घरात देखील पाणी घुसलं होतं, काही सांगू शकत नव्हतं. संपूर्ण केलवणे म्हणजे एकदम हतबल झाला होता. गाव सोडावं घर सोडावं अशी अवस्था झाली होती. आणि मी खरोखर सांगतो, खाऱ्या जमिनीबरोबर गोऱ्या जमीन देखील पाण्याखाली गेल्या होत्या. बऱ्याच ठिकाणी काही लोक पाहणी देखील करत होते. आता हेच ते घर आहे बघा, ते हे आत्ताचं छायाचित्र आहे. म्हणजे बघा त्या घराला किती धोका होता. तत्कालीन सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधींनी निधी आणून शेवटी ही खांड बुजवली आणि आपली जमीन परत एकदा सुपीक झाली. ही पहा.
बघितली आपण छायाचित्रे, दोन हजार चौदाच्या वेळी ही घेतलेली छायाचित्रे आहेत. आता जवळजवळ म्हणजे आता दोन हजार चोवीस चालू आहे आणि भविष्यकाल आपला फार धोक्यात आहे असे मला देखील वाटते. भूतकाळातील ही पुनरावृत्ती होऊ नये असं देखील वाटतं, परंतु जवळजवळ नव्वद टक्के चान्स आहे की भूतकाळातील परिस्थिती निर्माण व्हायला, कारण तो एक गावावर फार मोठा असा संकट होता आणि आता भविष्यकाळात तो संकट येऊ पाहत आहे. त्या जनजागृतीसाठी मी हा आपला व्हिडिओ बनवत आहे. कसं आहे की मोठी जी मीडिया आहे त्यांना इथे यायला नाही भेटणार, मला माहिती आहे. कारण कसं आहे की आपले उत्तर रायगडकर यायला ते मागतच नाही, परंतु जी आपली स्थानिक मीडिया वगैरे आहे, जे स्थानिक आपले काही न्यूज चॅनल आहेत ते त्यांच्या परीने भरपूर प्रयत्न करतात. मी त्यांना फार फार असे त्यांचे आभार मानतो.
परंतु आता मी कसं आहे की मी ब्लॉगर आहे, तर मला देखील एक एक समाजसेवा म्हणून हे करायला पाहिजे, कारण किती झालं तरी जनता माझी आहे आणि त्या जनतेसाठी, त्या जनजागृतीसाठी मला हे करणं फारच गरजेचं आहे. जाऊया, तर ती आहे आपल्या केलवण्याची खारबंदिस्ती म्हणजे खांड. अगोदर तिथं खांड गेली होती आणि संपूर्ण गावामध्ये हाहाकार माजला होता. तर आज आपण तिथला एक आढावा घ्यायला आलेलो आहोत आणि या आपल्या जनतेला कळावं म्हणून जनजागृतीसाठी हा आपला छोटासा प्रयत्न आहे. आठवड्याभरापासून येत होतो, परंतु कसं जरा तब्येत पण ठीक नव्हती म्हणून आज कसा बसा आलेलो आणि देखील संध्याकाळी चाललो, कारण दुपारचे ऊन भरपूर वगैरे लागतं. चला जाऊया आपण. चला आता आपण आलेलो आहोत केलवण्याच्या खारबंदिस्तीवर. होय, नुसती केलवण्याची नाही तर या तिन्ही गावांची ती फार मोठी अशी समस्या आहे. आपण जर आता पाहिलं तर आपण त्या खारबंदिस्तीवर आहोत, वाटत नाही ना? बघा या साईडला पण पाणी आहे आणि ह्या साईडला देखील भरपूर असं पाणी आहे, आपण बघतच आहात. बघा आता मी खाली आलेलो आहे आणि आता जाणार आहोत आपण त्या खांडीजवळ जी आपली समस्या आहे ती. बघा आता आपण एक दगड आहे, बघा या दगडाच्या फटीतून हा पाणी येतो त्या साईडला आणि हा पाणी इकडे मिळतो. बघा अशी फार मोठी अशी समस्या आहे म्हणजे. आणि दुसरीकडे आपण आलो तर कोणाला वाटेल की की हा डोंगराचा धबधब्यात आलेला आहे, उन्हाळी धबधबा, पण उन्हाळी धबधबा नाही. तर बघा बघा किती मोठा भगदाड आहे, आपण पाहिलंच आहे. बघा पाणी पण सारखं येतोय. फार मोठी अशी समस्या आहे, साधी सुधी समस्या नाही. चला थोडं पुढे जाऊया. हे बघा आणखी एक भगदाड दिसतं आणि जवळजवळ बऱ्याच गोष्टी घसरलेल्या आहेत तिथून. हे बघा ही समोर आपल्याला मोठी फट दिसते बघा. आणखी बघा, बघितली, फार मोठी अशी फट आहे बघा. आता विचार करा की आता उन्हाळा आहे, पावसाळ्यात काय अवस्था होईल, त्यामुळे जनजागृती होणे फार असे गरजेचं आहे. आता खांडीच्या मी दुसऱ्या साईडला आलेलो आहे. बघा इथे देखील मोठी अशी फट दिसत आपल्याला, मोठा असा भगदाड आहे. या फटीचं रूपांतर भगदाडामध्ये व्हायला वेळ लागणार नाही आहे.
बघा हळूहळू सर्व घसरत चाललं आहे, त्यामुळे जागरूक होणे फारच गरजेचं आहे. कसं आहे की सध्याची समस्या ही फार मोठी आहे, आपण ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. काही नैसर्गिक कारणे आहेत, काही मानवनिर्मित देखील कारणे आहेत. मानवनिर्मित कारणे आपण थोड्यालाच फोकस करू, पहिल्यांदा आपण नैसर्गिक कारणाबद्दल सांगू, कारण का का असा धोका आहे तुम्हाला मी नीट सांगतो. पावसाळ्यात असा भरपूर असा धोका आहे. तर सर्वप्रथम आपण नैसर्गिक कारण स्पष्ट करूया. नैसर्गिक कारण असं आहे की बघा, आपण जर नीट निरीक्षण केलं तर बघा, ही आपली जी खार बंदिस्ती आहे बघितलं तर याच्या कसं होतं की ह्या साईडला पण पाणी आहे आणि ह्या साईडला पण पाणी आहे, बरोबर आहे. तर त्याचा एक असं होतं की दोन्ही साईडला पाणी असल्यामुळं काय होतं की जी बंदिस्ती आहे ती आपली नैसर्गिकरित्या अशी कमकुवत होत आहे. जर आता आपण कधी काला डागडुजी जर केली तर मी खरंच सांगतो की बघा, बाजूला आपणास जी झाडे दिसत आहेत, पण तिकडची जी बांध आहे तो एकदम सेफ आहे, एकदम काही टेन्शन नाही आहे. जर काला कधी काला आपण बंदिस्ती केली, समजा इथे जर आपण डागडुजी केली तर हा जो समोरचा भाग आहे ना, इथे पण आपण दगड टाकायला पाहिजे. एक अशी माया निर्माण केली पाहिजे. म्हणजे जो आपला बंदिस्तीच्या बाजूला जो कोठा असतो त्याला कोठा माया असे म्हटलं जातं, तर तो माया नाही आहे तिथे, तो माया बनवला पाहिजे आपण मानवनिर्मित. आणि पुढची जी गोष्ट आहे ती आपण साध्य करायला पाहिजे, कारण हे नैसर्गिक कारण आहे, याला उपाययोजना म्हणून हीच आहे. तर लवकरात लवकर याची डागडुजी होणे फार गरजेचं आहे. सर्व केलवणीच्या नागरिकांना, तसेच Punade नागरिकांना, तसेच वशिनीच्या नागरिकांना एक मी संदेश देतो या व्हिडिओद्वारे, कारण सर्व माणसं माझीच आहेत. माझं एक काम आहे सर्वांना जनजागृती करण्याचा, कारण ही समस्या साधीसुधी नाही तर मोठी समस्या आहे. कारण एका गोष्टीमुळे जवळजवळ ही नऊशे एकर जमीन जी आहे ती एकदम म्हणजे नापीक झाली होती. आता कुठेतरी शेती पिकायला लागलेली आहे, आपण जर पाहिलंच आहे. आता कुठे लोकांच्या घरामध्ये ते सोनं यायला लागलं आहे, तर नको म्हणजे परत ते गोष्ट नको असं वाटतं, कारण दहा वर्ष जो आपण वनवास भोगला आहे तो वनवास परत नको आहे. आता मी खांडीच्या थोडं पुढं आलेलो आहे, म्हणजे आपले जे गरगा पॉईंट आहे ना तिथे आलेलो आहे. कसं आहे की गरगा पॉईंट हा आपला तसा बघायला गेलास तर एक महत्त्वाचा पॉईंट आहे. समजा एक आपण तिथे विश्रांती घेतो नेहमी आल्यावर, पण तिथे बघा इथे जर आलो ना तर एका ठिकाणी मला खोदलेलं दिसते बघा थोडंफार. ज्याप्रमाणे नैसर्गिक कारण आहे त्याप्रमाणे मानवनिर्मित देखील कारण आहे. आणखी एका ठिकाणी खोदलेलं आहे बघा, हे तर भरपूर खोदलेलं आहे. तुम्ही जर नीट निरीक्षण केलं ना तर बघा जरा, हा आपला गरगा पॉईंट म्हणजे इथून समुद्र अगदी फक्त हातभरा एवढाच लांब आहे पाणी येणारा, आणि इथे खोदलं जातं. म्हणजे कसं आहे की आपल्या खा जी खांड आहे ती पडावी म्हणून म्हणून या खार बंदिस्तीला कमकुवत करण्याचं कारस्थान केलं जातं. बघा आपण नीट निरीक्षण केलं, मानवनिर्मित कारणे आपण बघतच आहात.
बघा आणखी एका ठिकाणी खणलेला आहे. हा तिसरा खड्डा, आपण पहिला खड्डा छोटा होता, नंतर आता हे दोन खड्डे आहेत. हा आहे चौथा खड्डा. बघा नीट निरीक्षण करा, जवळजवळ हे खांडीला म्हणजे कमकुवत व्हावी, आपल्या सर्वांची वाट लागावी म्हणून हा केलेला एक प्रयत्न चालू आहे. तर हा प्रयत्न कुठेतरी थांबावा असं देखील मला वाटतं. नैसर्गिक कारण आणि मानवनिर्मित कारण दोन्ही कारणे आहेत. बघा इथे जवळच आपण बघितलं तर हा आपला गरगा, हां हा आपला गरगा, इथे पाणी आणि या तीन ठिकाणी म्हणजे आता मी तुम्हाला बघा बोर्ड दाखवतो. हा हा एवढ्या ठिकाणी चार खड्डे मारलेले आहेत. अजून कुठे खड्डे मारले असेल तर मी नक्की तुम्हाला दाखवेन. तेव्हा हा विषय म्हणजे कसा आहे की गंभीर्याने घेतला पाहिजे सर्वांनी. आणि मी देखील तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ आपल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवा, सर्वांनी हा व्हिडिओ पहा, भरपूर व्हायरल करा. कधी तुम्हाला असं वाटत असेल की सागर पाटील त्याच्या मोठेपणासाठी करतोय, हा मोठेपणासाठी नाही आहे. मला जर भरपूर फेमस व्हायचं असेल ना तर भरपूर ठिकाणी आहेत, जत्रा वगैरे भरपूर आहेत माझ्याकडे, परंतु हे का करतो मी? मी आपल्या समाजासाठी करतो, आपल्या लोकांसाठी करतो, कारण सर जनता माझी आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि मी तुमची आता सुट्टी घेतो. धन्यवाद.